नमस्कार, मी स्वप्नाली तुम्हा सर्वांचं आपले बदलापूरमध्ये सहर्ष स्वागत करते. आत्ताच्या क्षणाला लाईव्ह आलेलो आहोत. साधारण 1:30 वाजेच्या सुमारास टाइम झालाय, परंतु लाईव्ह येण्यामागचं खूप छान असं कारण आहे. जसं की जर आज तुम्ही बघितलं तर बदलापूरमध्ये एक थंडी आपल्याला जास्त वाढलेली दिसते, थंडी गारवा जाणवतो आहे. त्यामागचं एक कारण आहे, जसं की आज हंगामातील सर्वात थंड असा दिवस ठरलेला आहे आणि आपलं जे बदलापूर आहे, बदलापूरमध्ये सर्वात कमी 11.9 अंश सेल्सिअसची नोंद आज झालेली आहे. आज म्हणजेच आज दिनांक 29 नोव्हेंबर हा सगळ्यात जास्त थंड दिवस ठरलेला आहे आपल्या बदलापूरमधला. आपले जे हवामान तज्ज्ञ आहे अभिजित मोडक सर यांनी सुद्धा याची नोंद घेतलेली आहे. तर लाईव्हच्या माध्यमातून असं वाटलं की सगळ्याच बदलापूरकरांपर्यंत हा अपडेट पोहोचलाच पाहिजे की आजचा जो दिवस आहे बदलापूरमधला सर्वात जास्त थंडीचा दिवस ठरलेला आहे. तरी सुद्धा जर तुम्ही घरातून बाहेर पडत असाल तर छान जे स्वेटर वगैरे आहे, टोपी वगैरे सर्व काही कॅरी करा. लहान मुलं असतील तर त्यांची सुद्धा काळजी घ्या, कारण येणारे जे काही 29, 30 असे अजून 1-2 दिवस जे आहेत ते अति जास्त प्रमाणात थंडी वाढणार आहे. आणि हे सगळे जे अपडेट आहेत तुम्ही आपले बदलापूरमध्ये आपला जो कार्यक्रम आहे हवामान खात्याचा कार्यक्रम आपला अभिजित मोडक सर हवामान तज्ज्ञ, तर त्यांच्या मार्फत हा कार्यक्रम घेतला जातो. लाईव्ह करतात ते साधारण 9 ते 10 वाजता दररोज असतो. तर तुम्ही तो कार्यक्रम नक्कीच बघा. चला आता थोडीशी नजर टाकूया. आज हंगामातील सर्वात थंड दिवस. बदलापुरात सर्वात कमी म्हणजेच 11.9 अंश सेल्सिअस एवढी नोंद झालेली आहे. बदलापूर सगळ्याच गोष्टींमध्ये आघाडीवर आहे असं म्हणायला हरकत नाही. पाऊस असू द्या नाहीतर मग थंडी, त्याचबरोबर टेम्परेचरच्या बाबतीत सुद्धा बदलापूर नेहमीच आघाडीवर असतं. आणि आता थंडीच्या बाबतीत सुद्धा गुलाबी थंडीने सुरुवात झाली आणि आजचा दिवस बघितला तर सर्वात जास्त थंडी म्हणून बदलापूर शहरामध्ये आजचा दिवस आपला नोंद झालेली आहे. तर चला संपूर्ण बातमीवर नजर टाकू. शुक्रवार हा यंदाच्या हिवाळ्यातील ठाणे जिल्ह्यातील सर्वात थंड दिवस ठरला आहे. शुक्रवारी बदलापुरात सर्वात कमी तापमानाची नोंद झाली आहे. सकाळच्या सुमारास बदलापुरात 11.9 अंश सेल्सिअस तापमान नोंदवले गेले. त्याखालोखाल अंबरनाथ, उल्हासनगर शहरातही सरासरी 12 अंश सेल्सिअस तापमान होते. त्यामुळे शुक्रवार हा थंड दिवस ठरला आहे. तर तुमच्या परिसरातही थंडी आहे का आणि तुम्ही हा लाईव्ह कुठून बघत आहात नक्कीच सांगा, कोणत्या विभागामध्ये आहे. जर आपण बघितलं तर सर्वात जास्त थंडीचं प्रमाण समजा मला तरी वाटतंय की कात्रप परिसरात जास्त असणार आहे. कात्रप आणि त्यानंतर आपला जो बरवी डॅमचा रोड आहे जो आपला उल्हास नदी आहे, उल्हास नदीच्या परिसरामध्येही भरपूर जास्त प्रमाणात थंडी असणार आहे. जसं की मांजर्ली झालं, वालवली झालं आणि त्यानंतर आपला पनवेल हायवेलाही छान थंड वातावरण आहे. तर तिकडचं थंडीचं प्रमाण कसं आहे तुम्हीही सांगू शकतात, कमेंटमध्ये सांगा, प्रतिक्रिया द्या. काहीतरी एक नवीन विषय आहे आज. बदलापूरकर सगळ्याच समस्यांना सामोरे जातात, पावसाळा असू द्या, उन्हाळा असू द्या, नाहीतर हिवाळा असू द्या. आणि हे एक नोंद आहे की बदलापूर सगळ्याच गोष्टींमध्ये आघाडीवर आहे. आज दिनांक 29 नोव्हेंबर शुक्रवार रोजी सगळ्यात जास्त थंडीचा दिवस म्हणूनही बदलापूरच ओळखला गेलाय. गेले काही दिवसात राज्यात थंडीसाठी पोषक वातावरण आहे, त्यामुळे सर्वच शहरांमध्ये कमी तापमानाची नोंद होत आहे. जर आपण बघितलं तर सूर्य आपल्याला जरा कमी प्रमाणात दिसतो आणि सूर्याचे चटके खायला आता सगळ्यांनाच आवडत आहे, कारण गुलाबी थंडी सकाळपासूनच पडते आहे. त्यामुळे जर आपण रात्र बघितलं तर रात्री निरभ्र आकाश असल्याने तापमानात घट होते आणि त्याचबरोबर दिवसा ईशान्येकडून येणारी कोरडी हवा आणि आर्द्रता घटल्यामुळे तापमानात घट होत आहे. गेल्या काही दिवसापासून तापमानात सातत्याने घट होत असल्यामुळे जर आता आपण बघितलं तर बदलापूरमधील आपले जे हवामान तज्ज्ञ आहेत, हवामान अभ्यासक आहेत अभिजित मोडक सर यांनी आज म्हणजेच थंडी वाजते ना, बरोबर सचिन सर, कोणत्या परिसरात राहतात आपण? मला तरी वाटतं सगळ्यात जास्त कात्रप परिसरात खरंच थंडी असेल. तुम्हाला काय वाटतंय, कोणी आहे का जो लाईव्ह कात्रप परिसरामधून बघतंय? कात्रप आणि मांजर्ली जिथे आपण उल्हास नदी आहे, वरली डॅम रोड आपला जो जातो, बारवी डॅमला जो रस्ता जातो आपला, तर त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये बाहेर एवढं नाही, परंतु जेव्हा आपण ऑफिसमध्ये किंवा घरी येतो त्यावेळेला जरा जास्त थंडीचं प्रमाण जाणवतं आहे. जे असं ऑफिसमध्ये आणि घरातही आता सॉक्स घालून फिरावे लागतायत असं वाटतंय. तुमच्या परिसरातही असंच आहे का नक्कीच सांगा. आणि आज जर बघितलं तर आजचा दिवस जरा जास्तच थंडी आहे. लहान मुलं असतील घरामध्ये तर त्यांचीही काळजी घ्या. शाळेमध्ये जात असताना जर सकाळची शाळा असेल तर कंपल्सरी सगळ्यांनी स्वेटर कॅरी करायला द्या मुलांना. तर अभिजित मोडक सरांनी शुक्रवारी म्हणजेच आपल्या बदलापूर शहरामधले जे हवामान तज्ज्ञ आहे, आपल्या बदलापूरमधले जे हवामान तज्ज्ञ आहेत त्यांनी बदलापुरात सर्वात जास्त थंडीचा दिवस म्हणून आज अशी नोंद केलेली आहे. 11.9 अंश सेल्सिअस इतके हवामान आज बदलापूरमध्ये आहे. सध्या 1 वाजून 42 मिनिटं झालेले आहेत. साधारण एका तासापूर्वी ही नोंद झालेली आहे. तर हे हंगामातील सर्वात कमी तापमान आहे. आधीच वर्तवलेल्या अंदाजानुसार 29 आणि 30 नोव्हेंबर थंड दिवस असणार आहे, त्याप्रमाणे तापमान नोंदवले गेले अशी माहिती अभिजित मोडक सर यांनी दिली. आणि आपल्या सर्वांसाठीच एक महत्त्वाची बातमी म्हणजे अभिजित मोडक सर यांचा कार्यक्रम आपल्या बदलापूरच्या आपले बदलापूर या वृत्तवाहिनीवरती दररोज येत असतो. तुम्हीही तो नक्कीच बघा. त्याच्यातून तुम्हाला ऑफिसमध्ये वगैरे जात असताना आयडिया येईल की आज स्वेटर घालून जायचं की नाही, बाहेर कसं बाहेर पडायचं.
तर बदलापूरप्रमाणे अंबरनाथ शहरातही 12.9 अंश सेल्सिअस एवढं तापमान नोंदवण्यात आलेलं आहे. शेजारीच असलेल्या उल्हासनगर शहरामध्ये 13.9, तर कल्याणमध्ये 13.5, पलवा येथे 13.6 आणि पनवेल येथे 13.7. त्याचबरोबर डोंबिवलीचं बघूया आता. डोंबिवलीमध्ये सुद्धा 14.9 आणि नवी मुंबई येथे 15.3 एवढं नोंद करण्यात आलेली आहे. तर ठाणे शहरामधलं बघूया आपण, 15.7 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आलेली आहे. तर ही सगळी जी नोंद आहे ही आजच पकडा आपण, साधारण 1 तासापूर्वीचा अपडेट आहे. डिसेंबर महिन्याच्या सुरुवातीला काही अंश अशीच थंडी होती, पण ती जरा गुलाबी थंडी कमी प्रमाणात होती, परंतु आज मात्र बघितलं तर आज थंडीचं प्रमाण खूपच जास्त वाढलेलं आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत तेही नक्की द्या. आता आपण कालचं तापमान बघूया किंवा काल कशी होती थंडी बदलापूरमध्ये ते बघूया आपण. जर आपण काल बघितलं तर काल बदलापूरमध्ये थंडीचं प्रमाण जे आहे ते 12.6 अंश सेल्सिअस एवढे होते आणि आज ते खूप जास्त कमी झालेले आहे. आणि त्याचमुळे टेम्परेचर काहीच नाहीये, थंडीच वाजते फक्त, ऊन आहे, बाहेर आहे ऊन, परंतु तरी सुद्धा काही प्रमाणात आपल्याला अजूनही थंडी जाणवते आहे. तर तुम्ही बघत राहा आपले बदलापूर. आपले बदलापूरवरती आपण तुम्हाला घडामोडी, बातम्या यांची माहिती देतच असतो, परंतु काही ज्या महत्त्वाचे अपडेट आहेत, जसं की आज बदलापूरमध्ये सगळ्यात जास्त थंडीचा दिवस ठरलेला आहे, नोंद झालेली आहे सगळ्यात थंडीचा दिवस म्हणून. तर ही माहिती सुद्धा तुमच्यासाठी तेवढीच महत्त्वाची आहे, कारण तुम्ही एक भाग आहात, आपल्या बदलापूरचा एक घटक आहात, नागरिक आहात, तर त्यामुळे तुम्ही बदलापूरमध्ये राहतात तर बदलापूरमध्ये काय सुरू आहे हे तुम्हाला नक्कीच माहिती पाहिजे. स्वेटर वगैरे सगळ्यांनी सोबत घेऊन राहा. उद्याचा दिवसही आपल्याला अशीच थंडी जाणवणार आहे असे आपले जे हवामान तज्ज्ञ आहे अभिजित मोडक सर यांनी सांगितलेलं आहे. तर त्यांचा कार्यक्रम तुम्ही नक्कीच बघू शकता. रात्री सुमारास 9 ते 10च्या सुमारास असतो. बघत राहा आपले बदलापूर अशाच वेगवेगळ्या घडामोडींसाठी, अशाच अपडेटसाठी. आणि जर तुम्ही हा लाईव्ह बघत असाल तर कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा की तुम्ही कुठल्या विभागातून हा लाईव्ह बघत आहात आणि तुमच्या परिसरामध्ये थंडीचं प्रमाण कसं आहे आणि सगळ्यात जास्त थंडी काय वाटते की कुठं असेल. बदलापूरमध्ये पूर्णच नोंद झालेली आहे, परंतु असं वाटतं की नदीच्या किनाऱ्यावरती जे आहे सगळेजण, तर त्या परिसरामध्ये जास्त थंडीचं प्रमाण असेल. कात्रपमधून कोणी असाल तर तेही सांगा, हेंद्रापाडा, कात्रप, त्याचबरोबर आपला गांधी चौक, तर वेगवेगळ्या विभागामध्ये थंडीचं प्रमाण कसं आहे सांगा, म्हणजे आपल्याला एक अंदाजा येईल त्या परिसरामध्ये आता सध्या कशा कशा पद्धतीने जायला हवं त्यासाठी स्वेटर वगैरे घेऊन. तर बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. आजची महत्त्वाची बातमी हीच होती की बदलापूरमध्ये आज शुक्रवारी सगळ्यात जास्त जे आपली थंडी आहे तिची नोंद करण्यात आलेली आहे. आज हंगामातील सर्वात थंड दिवस आहे बदलापूरकरांसाठी. बदलापुरात सर्वात कमी म्हणजेच 11.9 अंश सेल्सिअस एवढी नोंद करण्यात आलेली आहे. धन्यवाद. भेटूया अशाच काही घडामोडींसाठी पुढच्या बातम्यांमध्ये. बघत रहा आपले बदलापूर.